भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे काँग्रेस पक्षाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे हे निवडून आल्यावर ते गोंदिया जिल्ह्यात प्रथमच आले असता याची माहिती त्यांनी काँग्रेस तसेच महाविकास आघाडीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना न दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत असून याची तक्रार काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे करणार असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भाजपचे खासदार राहिलेले सुनील मेंढे यांचा पराभव केला. तर ही निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी झाल्याने या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट या तिन्ही मित्र पक्षांनी निवडणुकीत मेहनत घेत डॉक्टर प्रशांत पडोळे यांना निवडून आणले. मात्र निवडून आल्यावर डॉक्टर प्रशांत पडोळे हे गोंदियात आले असता त्यांनी जिल्हाधिकारी प्रजित नायर, जिल्हा पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, वैद्यकीय अधिष्ठाता तसेच व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. मात्र त्यांनी आपल्या आगमनाची माहिती कार्यकर्त्यांना दिली नसल्याने काँग्रेसचे नेते, पदाधिकारी नाराज झाले आहेत.
ही बातमीसुद्धा मला प्रसारमाध्यमाकडूनच कळली. त्या दिवशी मी वे- इथे उपस्थित नव्हतो. मला पेपरमध्ये आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या नंतर जेव्हा कळलं तेव्हा याच्यामध्ये सांगायचं असं आहे की खासदार महोदय निवडून आल्यानंतर पहिल्यांदा जर गोंदियाला आले असतील तर त्यांनी निश्चित रूपाने जिल्हा काँग्रेसच्या प्रमुख लोकांना सूचना देऊन जर आले असते तर त्या सगळ्या लोकांना इथे आनंद साजरा करता आला असता, लोकांचे आभार व्यक्त करता आले असते. ती संधी पहिल्यांदाच मिळते, कारण खासदार निवडून आल्यावर नंतरच्या दौऱ्याला तेवढं काही महत्त्व राहत नाही कार्यकर्त्यांमध्ये, परंतु कार्यकर्त्यांचा जो आनंद आहे तो हिरावून घेतल्यासारखा वाटतो. त्याच्यामुळे ही बाब गंभीर आहे. यापुढे खासदारांनी येताना कमीत कमी जिल्हा काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना सूचना देऊन जिल्ह्यामध्ये आलं तर फार बरं होईल. मला असं वाटत नाही जाणून बुजून सोडली असेल म्हणून, कारण गोंदियाला ते पहिल्यांदा कालच परवाच्या दिवशीच आले असं माहिती मिळाली. कदाचित त्यांचा शासकीय अधिकाऱ्यांशी भेटीचा नियोजन असेल आणि याच्यानंतर त्यांचा काही प्लॅन असेल की गोंदियामध्ये येऊन तो आनंद साजरा करायचा, असं काही त्यांचं प्लॅनिंग असू शकते.
शनिवार को मुझे मीडिया के माध्यम से शाम को पता चला कि हमारे सांसद पडोले साहब गोंदिया के दौरे पे थे करके, लेकिन मैं ये बोलना चाहूँगा कि वो जब गोंदिया पहुँचे तो उस संदर्भ में उन्होंने शायद जिलाध्यक्ष को महोदय को जानकारी दी थी या नहीं दी थी पता नहीं, लेकिन हमारे तक किसी भी प्रकार की कोई जानकारी नहीं पहुंची। मैं गोंदिया जिला कांग्रेस कमेटी ओ बी सी के अध्यक्ष के रूप में इस जिले में काम करता हूं और मुझे अगर जानकारी पहुंची तो निश्चित रूप से हम लोग भी उनके साथ में दिन भर रहते, उस दौरे में शामिल होते। और पिछले पच्चीस वर्षों से हमारे यहाँ पर सांसद नहीं थे, पंजे के चुनाव पर कभी चुनाव नहीं जीते। यहाँ पर राष्ट्रवादी के कोटे में छीट रहती थी और जिसके कारण बार बार हमारे कांग्रेस के कार्यकर्ताओं को उपेक्षा का शिकार बनना पड़ा। आज जो रिजल्ट आया चार तारीख को और यहाँ पर पडोले साहब चुनाव जीते तो निश्चित ही पूरे ज़िले के लोगों में, कांग्रेस के खास तौर पे लोगों में, कार्यकर्ताओं में काफ़ी उत्साह का वातावरण था, उत्साह था और वो चाहते थे कि जब भी सांसद महोदय यहाँ पर आए तो उनका हम सत्कार करें, स्वागत करें, बड़ा जल्लोष हो। लेकिन सांसद महोदय अकेले अकेले आकर चले गए, उसका कारण क्या था मुझे तो समझ में नहीं आया। लेकिन उनके आकर जाने से और जानकारी नहीं देने से काफ़ी कांग्रेस के कार्यकर्ताओं में नाराजगी है।
तर डॉक्टर प्रशांत पडोळे हे नेत्यांचे नव्हे तर कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर निवडणुकीत जिंकून आले असून त्यांना आमचाच विसर पडल्याने डॉक्टर प्रशांत पडोळे यांची तक्रार काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे करणार असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले आहे.